नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलींनो, मी LavesH PatiL, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही जाणार आहे प्रियांशीला आणायला. प्रियांशी म्हणजे माझी पुतणी. आज तिला आणायला आम्ही जाणार आहे. तर तिला तिच्यासाठी आज आम्ही बघा सजवीत. काय गाईज, आता आम्ही निघालो आहे प्रियांशीला आणायला. आता आम्ही घरातून निघालो, गाडीत बसलोय, आता चाललोय, रस्त्यावरती आहे.
हे आमचा किंग रुद्रा.
तर रुद्रा असाच उचलून आणले त्याला आम्ही. मेकअप बिकअप काय केला नाही त्याचा, पावडर टिकली काहीच केला नाही, असंच उचलून आणलंय.
हे कुठं आलो आपण? दीदीला आणला ना? दीदीला आणायला आलो आम्ही.
दीदीला आणायला चाललो आम्ही.
हे तू कुठं चाललंय?
नाही आता बॅग
पेट्रोल नाही म्हणे, पेट्रोल.
पुढं टाकू ना, पुढच्या पंपावर जाऊ, तो पंप बरोबर नाही. येताना स्पॉटवर दाखवत होता.
Indian petrol pump. <laughs> डर गया, घाबरला.
बाजूला हो ना, बैल म्हणजे ना उभा होता.
या बाजूला त्या बाजूला.
बोल. हितांश LavesH PatiL, मुक्काम कोण, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे.
सही रे बाबू, सही रे बाबू, कसा शिकला तू? हा मस्त एकदम ना बोलतो तू.
रुद्रा, हय, एबीसीडी दाखव बोलून एबीसीडी.
A
हा
B
हा
C
हा हम्म
जोरात बोल, जोरात बोल, जोरात.
M
हा.
R
भाऊ, जोरात बोल.
<laughs> परत बोल, परत बोल.
A
हा, B
B
C
D
D
E
E
F
F
F
G
G
G
H
H
H सही ना?
I
I.
I
वा.
J
J
J
K
K
K
L
L
L
M
M
M
O
N N राहिला, एन.
N N हा, ओ.
O
O P.
P
हा, अजून?
पुढे बोल.
Q
Q
Q
R
R
R
S
S
S
T
T
T
U
U
V
V बरोबर ना?
V
W
W
W
X
X
X
Y
Y J.
Z.
J.
J जिंकला आमचा रुद्रा, जिंकला. परत एकदा बोला का.
आता आम्ही बायपासला पोहोचलो, बायपासला पोहोचलो आता. बघितला, अडीच वर्षाचा पोऱ्या एबीसीडी फुल बोलता आमचा
A
मस्त बोलतोय ना बेटा.
ना हो, मस्त एकदम.
हे तुला कोणी शिकवला?
आता बायपासला पोहोचलो, आमचा तोल
आईनी,
हे तुला एबीसीडी कोणी शिकवला?
मोठ्या आईनी,
मी ना?
बायपास हायवे.
कोणी शिकवला?
मोठी आई, मोठी आई,
कसा काम. त्याला एबीसीडी शिकवला मी नाही, आई बोलता, आईने शिकवला.
पप्पाने शिकवलं ना? हे मी शिकवलं ना रे?
मोठ्या आईने शिकवले.
यांना सांग, कोणी शिकवलं तुला? मी तुला एबीसीडी कोणी शिकवला? मी ना?
ये
हा, याला काय माहिती आहे. आता वन टू थ्री हा का?
घे.
बोल. वन टू थ्री हा का? बोल.
वन
one two three four five six seven eight
हा, two three four five six seven eight
nine
nine
nine ten.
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 ए
ये टेन पर्यंत बोल. वन टू थ्री बाबा.
नाही तो आजाला नातू शिकवतो ना.
पोरगा हुशार आहे आमचा, रुद्रा हुशार आहे आमचा.
हम्म.
तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट आपण का केला जातो माहित आहे का गाईज? एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. देश स्वातंत्र्य होऊन आपल्याला सेव्हन्टी एट वर्ष पूर्ण झाले, म्हणून आपण हा साजरा केला जातो आपला हा दिवस,
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. या दिवशी आपला देश स्वातंत्र्य झाला होता.
आमचा रुद्रा झोपलाय आता.
रुद्रा झोपला.
टेम्पो मारायला सांगा ते.
रुद्रा झोपला.
हो टेम्पो
मेरा भारत महान. प्रियांशीला आणायचंय म्हणून रात्रभर जागला होता, त्याला आता झोप आले.
आता झोपले आणून. आता प्राण आपलं घे आता. पक्का दमलाय तो. सकाळी लवकर उठलेला, सकाळी लवकर उठलेला म्हणून आता जरा झोपले. आता आम्ही पोहोचलो आता इथं खारेगाव. खारेगाव ना,
हम्म खारेगाव
खारेगावला पोहोचलो आता आम्ही.
पंधरा मिनिटांमध्ये पोहोचू आम्ही.
खारेगाव नंतर तो शॉर्टकट रस्ता, तो ती खतरनाक उतरण आहे ती.
तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेच आहे.
मागच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल तुम्ही ती उतरण. आता वाटलं तर तुला तू उतरून ती व्हिडिओ घे, दाखव त्यांना. हा भारी वाटत.
पंधरा ऑगस्टला सर्वांना सुट्टी असते, पण पोलिसांना बघा सुट्टीच नाही असते.
टी डब्ल्यू ते सगळ्यांना सुटते असं कोणाला सुटणार. बोल बघा किती झेंडा विकायला आहे तिथं.
आपल्या गाडीला पण लावायला होता एक
हा ना, गाडी लावलाच नाही. बघू आता येत्या वेळेस लावू, नाही का? आता नको, येत्या वेळेस लावू. आता उडून जाल. लहरा दो.
टेम्पो झेंडा मग मस्त लावला एकदम
मस्त, एक नंबर. असा झेंडा लावायचा वरती, तर लोकांना दिसला पाहिजे सगळ्यांना.
मस्त फडकत.
मेरा हिंदुस्तान, मेरा तिरंगा दिखना मागताय सबको.
समजला का?
तुम्ही बघू शकता, लास्ट टाइम तुम्हाला बोललो होतो की हा तो उतरण, हीच ती उतरण, डेंजरवाले उतरण. आणि आता आमची गाडी वरून खाली येत आहे डोंगरावरून, तुम्ही बघू शकता. ब्रिज भारी आहे हो, मस्त रंगीबेरंगी ब्रिज.
येलो आंबा कलर.
ए रुद्रा, हाय.
हाय कर, हाय कर रुद्रा.
हे आहे का? हाय हाय.
हाय.
रुद्रा पोट भरा झाले आता.
बघू, वन
अरे पण असा बॅक कर ना.
टू थ्री.
आवडतो तुला हे करायला.
लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, बोगदाला डान्स करतो, नाचतो. इकडे बघा, इकडे बघा.
कुठं झालं तो?
आता आम्ही गाडी लावली, आता आम्ही पोहोचलो इकडे.
आम्ही प्रियांशीला आणायला चाललोय.
आता चाललोय प्रियांशीला आणायला.
आमचा रुद्रा बघा कसं चालतो. हाय दीदी, ये लवकर ये. आले, आला आला आला. जा ते बघ तिकडे तिकडे जा जा लवकर ये. काढ काढ पुढे काढ.
Running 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 running. बोल प्रियांशी. तिला माझी सोनू कर, माझी सोनू कर, लवकर लवकर लवकर, माझी सोनू कर ना तिला, माझी सोनू.
आता हे होता ना आपलं तशी
अ,
अच्छा कर ना हम्म, माझी सोनू कर ना तिला.
रुद्राचा होता ना मोठा.
तू कशा करते माझी सोनू आहे, माझ्या करते माझी सोनू सोनू पॉंग पॉंग.
दादा नाही आला.
ओ, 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 तुला मांडीवर घेऊन असंच करायचा. थोडासा नाही तुझी.
पाणी पाहिजे. मम्मी मम नाही पडणार, नाही पडणार. प्रियांशी
ती नाही पीत, ती नाही पीत.
ती नाही ती नाही ना.
प्रियांशी नाही पी.
सामान गेला पुढे सगळा.
हे रे इथे फोर जे तिने हे नारळ फोड दे.
घे फोड, नारळ फोड,
श्रद्धा, चल.
घे नारळ फोड, येतो तिथं फोड.
फोड नाही तेच फोड.
गणपती बाप्पा मोरया. चला नारळ फोडलेला आहे. आगमन नारळ घ्या, वाटण बिटण बनवा. चला आमची प्रियांशी. सगळ्यांना आवाज दे, टाटा बाय बाय. सगळ्यांना आवाज दे.
मम्मीला आवाज दे ना. हो.
मामी चल.
पप्पाला नाही आलं,
चला.
चला चला सगळ्यांनी सगळ्यांनी बघा कसं किती लोक आलेत बघायला प्रियांशीला. ना बाजूला ना बघा काय किती लोक जमल्यान भेटायला. यावर गँग जमा झाली आहे यांचे घरची. आता आम्ही निघालो. बघा गाईज, आमच्या मागे आमची गँग आहे पूर्ण. प्रियांशीला घेऊन आम्ही निघालो आता. बघू शकता तुम्ही, प्रियांशी आले मागे मागे. ते असते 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 असते. चला आता मी बसतो, गाडीत जातो आता, गाडी करायला जातो आता.
याच्या मारा ना.
प्रियांशी हसायला लागली बघा, किती खुश झाली ती, हसते एकदम गोड गोड हसते.
पप्पाच्या घरी चाललेली आता ती.
चालते घरला आता. नागेश्वर मंदिर. दोन दोन बाळं घेऊन चाललेत पोरं, एक रुद्रा आणि एक प्रियांशी.
पप्पाच्या जवळ बस हा. जा पुढं बस जा.
आम्ही आता प्रियांशीला घेतलेला आहे.
तिला असं फोन कर ना, दाखव ना चेहरा.
आम्ही आता प्रियांशीला घेऊन निघालो आहे गाईज. बघा तुम्ही कशी झोपले.
नाही झोपली नाही, जागी आहे.
नाही जागी.
जागे आहे का
रुद्रा किती खुश आहे बघा, तुम्ही बघू शकता.
रुद्रा? स्माईल दे रुद्रा.
रुद्रा किती खुश आहे बघा.
मग दादा एबीसीडी बोलतो, सगळी एबीसीडी बोलला.
चालले आता
आमचा रुद्रा बघा किती खुश आहे. स्माइल. प्रियांशीला आम्ही घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
बघू शकता. चलो अभी डीजे बजाओ, डीजे अभी डीजे लगेगा जोर से गाना. ये
नाच नाच या डिशुम डिशुम.
तिला त्या साईडला गेला शिवानी, डोकं त्या साईडला.
चार रस्ता घेऊन येतो पुढं. नाही ना, चार रस्ता.
ओरू ना, ओरू का?
नारळ होता का नारळ?
आता ओरत चावल
थांब थांब.
काय तुम्ही मेन
चार रस्ता ब्रिज मधीनच ओरा ना.
एक साईडलाच पोरा गया तरी मधोमध नका.
हे तू उतर सांग, उतर.
सगळ्यांना उतरता मी नारळ, सगळ्यांना उतरता प्रियांशीच्या नावाने. कुठला नारळ चिंदा विंदा घेऊन टाकला पण पाणी नारळाचा. बस
जो दिखता है वो बिकता है. टेक्साईल साडा घ्या तुम्ही तिथून.
रस्ता बनवले पण भारी मोठा, अजून नाही पूर्ण क्लिअर केला पाहिजे तुम्हाला.
हम्म पंधरा ऑगस्टला सुट्टी असते ना प्रत्येकाला, म्हणून ट्रॅफिक खतम.
हा, म्हणून आज ट्रॉफिक नसेल, म्हणून आज रस्त्यावर गाड्या कमी चालतात, ट्रॉफिक ना अजिबात. Bypass highway, Mumbai Nashik highway, traffic नाही यावेळेस, पंधरा ऑगस्ट आहे म्हणून. मस्त एकदम.
एकदम सामसूम.
असा रस्ता खाली पाहिजे नाही का दरवेळेस, नाही तर फुल ट्रॉफिक.
महिलेने येताना पण असं
दहा मिनिटांत पोहोचू आपण.
कसं सुटसुट असं बरं वाटत नाही का?
हा ना, असा रस्ता पाहिजे एकदम,
आज कसं नाही बघ ना, आज नाही ट्रॉफिक काही नाही. उद्या ना बा उद्या ना नाही मला म्हणजे शनिवारी ट्रॉफिक.
असा रस्ता पाहिजे, असा दाखव बघ, असा असा रस्ता पाहिजे, खाली रस्ता एकदम, इकडं पण खाली तिकडं पण खाली. नाही तर इथं पूर्ण ट्रॉफिक ट्रॉफिक, वैतागलो इथून जाऊन येऊन.
नाही
आता आमच्या प्रियांशीला घेतो आम्ही पुढं.
आता फोटो काढतील बघ तिचा दीदीचा.
तर आवाज कमी करतोय.
हा फोटो काढतील बघ तिचा.
प्रियांशीला घेतला पुढं,
नीट गेलं.
पकडा नीट, मान पकडा.
आरामात पकड.
बघ आता दीदीचा फोटो पायांचा काढतील.
हाय
पायांच्या ते याच्यावर करायला लागेल ते गाडीवर.
प्रियांशू, हाय.
आपल्या पण गाडी
काय करते? झोपले तू?
झोपले आमची बाय.
सामान या काही सर आणू का या करायला? हा मग गाडी नाही तिकडं.
झोपले बाबा आमची, झोपले. घे ना तुला का काढायचा, घे ना काढून.
हा ते कुंकवाचं पाय.
हम्म
तर तेव्हा लागेल पाहिजे.
ठेव ना मग, काय ठेवा बोनेटवर ठेव ना.
उठा उठा.
हम्म.
मस्त ऊन भेटलं तुला, मस्त ऊन भेटलं तुला.
ऊन कवला ऊन लागतं.
कसं काढा काढा आता घरी ये, लवकर काढा.
मुलगी झाली हो.
गेला का रस्ता नाही ना?
टकले.
हा, इथं गेलो रस्ता थोडा.
झाले ना इथं रस्ता, तुला माहित नाही? झाले इथं रस्ता.
तुम्हाला इथूनच यायचं ना मग लॉंग जाण्यापेक्षा.
पप्पाच्या घरी चालली.
ओ पाटील, इथे झाले पण तिथनं क्रॉस नाही ना होळीत जायला.
हो.
प्रियांशीच्या पप्पांना कसं वाटतंय प्रियांशीला घेऊन?
एकदम मस्त.
कसं वाटतंय? बस मस्त.
प्रियांशीच्या डॅडीला पण कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतं, एकदम मस्त. गाडी चालवून मजा येते मला.
दोन महिने तिला पूर्ण झाले आज.
आज गाडी चालवून मला जाम मजा येते.
मोठी होईल ती.
First time.
तिला आम्ही टाकणार आहे मग.
उठले उठले उठले.
हो.
Yeah.
उठली. झोपेतून उठली तू. हा, पप्पाच्या घरी
अंगावर पाय ठेवले उठलो मस्त.
पप्पाच्या घरी. आ हा, इथे एक नाव बोला.
कुठं?
चावून टाकलं.
कशी बघतो मला, बघते बघ कशी कशी बघते.
पोहोचलो आता आपल्या नाक्यावरती.
पप्पा.
आता आम्ही पोहोचलोय आमच्या घरला. हा बघा आमचं वेताल मंदिर.
इथे इथे आपण- इथे आपट रे, इथे आपट.
गाडी गाडी नंतर इथं लावला येतो. वापर तिकडनं.
इथे तिकडे पोहतो की इथे पोहतो रस्त्यावर? इथे इथे फोर रस्त्यावर.
वापर ते आता. एंट्री होत आहे आता घरात.
दोघे दोघांना.
नजर काढायला घेतली आता नजर.
ए, उभा राह, चिटकून उभा राह जरा.
नजर काढून घे.
दुर्गेश.
दीदी.
नजर काढलेली. वा, सही रा. हे या पाय धुणं चालू आहे.
अरे वा.
हम्म, हम्म, हम्म.
साखर दे.
घ्या, रडायला लागली.
पिंटू तुला.
चला या.
हा, ये इकडे इकडे पण. ओके.
थांब थांब, या करते. थांबा जरा, थांब इथं थांब. थांब. थांबा, उभी राह तिथं. नक्की बस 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 बस. थांब, पायाच्या उजव्या पायाच्या कर. थांब थांब थांब.
झूम करा तुम्ही.
लोटा लाग.
घे घे घे.
हा.
हा.
थांब थांबा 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 जरा. जे पाया कर जरा.
तुम्ही या मापा ते.
थांब, एक एक पाया कर. जरा लाल या कर. नीट या कर.
हा, मस्त एकदम
बस झाले बरा ना.
अकरा तिकडाच या.
जा बरा आणि चाल बरा बरा.
लक्ष्मीचे पाय.
याच्यावर काय चल.
ये ये ये.
हा चल अशी.
देवाला कुठे ये? या चला.
चला चला, जवळ जरा चला.
प्रियांशी.
बाप्पा खाली बाप्पा खाली बाप्पा खालायच्या.
हा, देव बाप्पाची पाया पड.
पाया पडून घ्या, पाया पडून घ्या देवाच्या.
हा, शंभर.
शुभ डे.
डोकाटे डोकाटे तिचा.
ऐकला.
हा, या आता अशी परत
या.
welcome पडला ते पडून आले पडून.
हे दुसरं
हा, चला चला चला.
हे चला आतमध्ये.
कसं आहे माहिती का? तेव्हा ते चला चालू आहे. हा.
हा हा, चलो चलो, झालं झालं झालं, चलो चलो चलो.
वाव. ही आता रूम मध्ये एंट्री होतात आहे.
चला.
बेबीची एंट्री झाली. हे बघ कसं बनवलंय दिल.
हो.
हा.
अरे वा वा वा.
अरे वा, पंखाला पंखाला गरम झालाय.
अरे वा वा.
हा, कमी करा, कमी.
हे ते पाय लगे पुसून घे. रुमाल दे तसा. पाय पुसून घे लगेच.
हे पुढं पुढं.
ए सोनू,
तू गाडीवर पण पाय करतो ना नाही.
सोनू,
बाबू
ए सोनू,
फोटो काढा ना.
सोनू,
ते पाय पुस.
करा ये
सोनू, ए, ये
ये.
ए
उभा राहा, उभा राहा.
ए
प्रियांशी, बघ ते बघ ते.
ये ये आय
ये
आता
ये ये.
ये ये ये.
आमची प्रियांशी आली आली आता.
हाय.
हाय, चला
ये.
नाही.
चला गाईज, आता मी माझा हा ब्लॉग इथं संपवतो. आमची प्रियांशी आली आता. चला बाय करा, बाय
बाय.
बाय.